नमस्कार मित्रांनो, मी Ashish Sawant, स्वागत आहे तुमचा परत एकदा बऱ्याच दिवसांनी आपल्या हरकुळ गावात ना, म्हणजे मोहोळात ना, आमच्या वाडीत ना. मुंबईत असल्यामुळे काय व्हिडिओ बनवू का भेटत नाही. आणि आज स्पेशल करून मॅची खेळायला गेला, कारण अनिकेतच्या घराकडे 12 तारीखला सप्त झालो सातबाराचो, त्याच्यानंतर 13 तारीखला घट उठले सकाळी आणि आज 14 तारीखला मॅची आहेत, म्हणजे मोठे नाहीत, गाव मार तिथं पण मजा येतात. मी दरवर्षी घेतो आहे 3 वर्ष सलग. आणि मी आणि सकाळी नागो येला बँगलोर ट्रेनने त्यासाठी. तर पोर गेलेत पुढे, उद्घाटन तर झालं असताना मी जरा पप्पांका सोडून गेले फोंड्यात. मी आता जाते पाटणा गाडी घेऊन, हे बघा. आणि याच्यासाठी पण येलं आहे की हे मॅची पण खेळा गेलं आहे. आणि उद्या 15-16 तारीखला शनिवार रविवार आमच्या हरकुळ गावाचे HPL म्हणजे हरकुळ गुरुदेव प्रीमियर लीग, त्याच्यात मी टीम घेतलं आहे. गेल्या वर्षी पण टीम घेतलेलं आहे, फर्स्ट प्राईज मारलेलं आहे. आणि तेव्हा काही व्हिडिओ बनवले नाही कारण त्या चालू नाही केलेलो होतो. पण यावर्षी पण टीम घेतलेली आहे नागो आणि मी त्याच्यासाठी दिला. तर उद्या तुमका आमचे प्लेअर समजतले कोणकोणते, आणि तो पण व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा जाऊन ब्लॉगवर. तर आम्ही जाऊया आता मोहोळात, उशीर झालो, तर चला जाऊया स्ट्रेट मोहोळच्या मैदानावर, वानखेडेवर. तर आता मी मोहोळाच्या मैदानावर पोचलो आहे, गाडी लावली तिकडे, पोर सगळे गेलेत उद्घाटनाक. आणि इकडे पवेलियनकडे कोण दिसत नाही, म्हणजे आता होते मगाशी, आता इले तिकडे गेलेत सगळे. इकडे उमो मंडप सोडता कारण मायाच्या कामा खातो. आणि हे आजच्या MPL Mohol premier लीगचे बघा ट्रॉफी, MPLचे ट्रॉफी बघून तर तुमका कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्यो अरे तुका टी शर्ट वेगळा,
आम्ही आयकॉन खेळाडू होतो कसा
टी शर्ट वेगळा, अरे ITI वालो प्लेअर, ITI वालो
मेकॅनिकल.
इंजिनिअरचा टी शर्ट आहे.
ह्यो माझो खास हा, माझो लक्की प्लेअर हा गेल्या वर्षी पण तो.
कधी इला कधी मुंबईवर ना मग आता रह आता महिना वर जाऊ नको एवढ्या.
सकाळी 2 दिवस तर नक्की आहे. असं ना कसं आहे तुका ह्या केल्या टी शर्टचा तो रे कोण पॅकर्स, पॅकर्स बघ
HPL ची फायनल मारून जा आबा. आबा सावंत
दिसलो काय
मऊ संघाचे सलामीर फलंदाज डावकऱ्यात.
तर यावर्षी ट्रॉफी भले भक्कम होत होय वाटतं, कलर करून आणलेली आहे.
आबा ही तुझी काय गेल्या वर्षी फायनल मारलेली आपण तशीच आहे.
बोल ना. पण ट्रॉफी आहे बरोबरच रे, आणि जो मारी तो नक्कीच नशिबा ना ह्याच्यात.
ट्रॉफी दोन्ही सेम होत.
थांब, तर आता आपण जाऊया मैदानाकडे.
नाही रे आबा चल.
ट्रॉफी तर बघलास, दरवर्षापेक्षा जरा मोठे होत आणि दिसाक पण भारी होत, कलर पण भारी या, कॉम्बिनेशन मस्त आहे. आणि म्हटलंच तरी 3-2.5 फूट होत. आणि इकडे अजून उद्घाटन झालेला दिसत नाही. आणि मी आता जातो इकडे उद्घाटनाक मैदानावर. आणि खरा म्हणजे हो गेलास ना तुम्ही मोहोळात, प्रत्येक वर्षी असते खेळाक. मी वरच्या वाटेत एकटोच पोरगो आणि इकडचे सगळे मोहोळात, कारण मी इकडे असते सगळे खेळाकच. आणि वारो आजपासून भरपूर मैदान सुक्या बेले गेले.
आणि इकडे उद्घाटनाक सुरुवात झालेली आहे आणि टीम इलेली आहे, फक्त एकच इली आहे, पिंपळेश्वर. आणि ह्यो पिंपळेश्वरचो आयकॉन, माझा आयकॉनच तू. चेंज करूचा असता 2025 ला, 24 नाही. हारल्यावरच जिकाक होता, रिएंट्री भरून यावचा वरपर्यंत पण यावचा. तू महागाईतलो प्लेअर बाबा, आमका परवडत ना आता, तेव्हा परवडत होतं. सर्व टीम घेऊन इलो, पण तुम्ही एका प्लेअरला टी शर्ट दिलाच नाही दोन भावांका, काय विषय यो? आईला ह्यो एक पॅकर्स <laughs> मलाठी फिरवता मग गावात किती फिरवता तो. पिच पण बऱ्यापैकी केल्याने आता घालतं. उद्घाटन तर झाला आणि इकडे बॉल टाकतात, पण अजून उद्घाटनात एक बॉल बॅटिंग लागत नाही. मारूक टाक ना मग, ड्रम टाक. 94 ऑफ कॅमेरामॅन 94 ऑफ सह केलं कॅमेरामॅन 94 ऑफ सह तेज पाडावी माय क्लासमेट चेन्नईचं प्लेअर हा.
Only CSK.
आता बॅटिंग बॉल लागतो तुला.
म्हणून का येत नाही काही मॅचिंग का?
तर इकडे आमची टीम प्रॅक्टिस करता, पण आमचे प्लेअर कमी आहेत, 4-5. आणि इकडे पहिली मॅच आता लागता ती पिंपळेश्वर विरुद्ध साई कृपा काय बा पहिली मॅच. आणि जरा लेटच झाला वाटतं, कारण आज शुक्रवार हा, त्यामुळे अर्धे पोर कॉलेजला गेले आहेत, कोण शाळेत गेले, त्यामुळे लेट होतं. जर शनिवार रविवार असतं तर भरपूर जण इले असते. आणि आमच्याकडे बघा याच्यासोबत इले मी आणि यो दोन पॅकर्स, आणि एक बॅटिंग करता पॅकर्स, एक पॅकर्स बॉलिंग. आणि प्रॅक्टिस जोरदार चालू आहे. बघूया ते याच्या बॅटीत ना माका मॅचीत किती बाहेर जातले ते बघूचे आहेत. हय वाप्यातच राहतो म्हणजे मारतो लोक. तुझ्याकडनं सिंगल डबलची अपेक्षा हा बाबा, नावून काढू शकतोस तू. आणि बॉलर बघा. पहिली मॅच चालू होते या, जरा जाऊया पहिल्या मॅचकडे आपण. बॅट्समन तर इले, स्ट्राईकला वाटता हर्षू आणि नॉन स्ट्राईकला अमित तावडे. आणि अंपायर म्हणून काम बघतील ते नागेश दळवी आणि अमित तावडे आहेत. परत सगळं बघले आहे त्यांना रणझुंजार मध्ये आणि ह्याच्यात काय केलं ना बुद्रुक आता.
आज केलं तर तुझाच नाव टाकतले आपल्या जागी बघ. पण अजून बॅट्समॅनचे पण यांची फिल्डिंग लागली नाही. आणि एक वर्ष हर्षू आमच्या SPLच्या टीमांना खेळवलं, सिंधुदुर्ग वॉरियर्स मधना मुंबईत नेरळला भारी खेळलेलो. पण तो फॉर्म आता हय दाखवता की नाही आता माका बघूचा. आणि हय बाउंड्री पण जवळच होयत. ऑल the best Harsha. इकडे अजून फिल्डिंग लागायची आहे, बॅट्समन तापले. आणि इकडे पहिली ओव्हर आणि पहिलो बॉल टाकता भरत राणे. आणि इकडे स्ट्राईकला हर्षद हुले, नॉन स्ट्राईकला अमित तावडे मागे सांगले. आणि पहिलोच बॉल. आणि अशा तऱ्हेने मारलेलो पहिलो बॉल 2 डिक्लर, 2 डिक्लर. सकाळना काय जमत नाही बरोबर अंपायरच्या पाटणा,
तावडे यांनी 2 रन.
सकाळना करू बरा, हकडना करते, हकडना जमत नाही ताई जवळ पाटील होते.
दुसऱ्या बॉलावर अमित तावडे यांनी षटकार. उत्कृष्ट
आणि तावड्याच्या बॅटमधना निघालेलो पहिलो षटकार. अशा तऱ्हेने 3 बॉलात 9 रन झाल्यात.
सलामीचे फलंदाज या ठिकाणी आपल्याला
पहिलो 1 रन हर्षान काढल्यान, नंतर तावड्यान मारल्यान तो भाजीत गेलो 2 डिक्लर. आणि इकडे आता 6 मारल्यान ऑफ साईडला 6 रन.
भरत राणे
असे 3 बॉलात 9 गेले.
आपल्या गोलंदाजीवर
मस्त बॅटिंग करतो तो गवले. पुढे बघूया आपण.
शोधले नॉन स्ट्राईकला सर्वेश. रुपेश आसाम यांच्या बॉलवर 1 रन. रुपेश आसाम यांच्या बॉलवर थोडासा गचाळ क्षेत्ररक्षणामुळे 1 रन. रुपेश आसाम आपला शेवटचा चेंडू टाकताना थोडासा गचाळ क्षेत्ररक्षणामुळे फलंदाजाच्या स्ट्राईकला ते हर्षद हुले आणि गोलंदाज टाकत आहेत ते अनिल माथेफोड. थोडस गचाळ क्षेत्ररक्षणामुळे
बॉलिंग बॉलिंग आणलं बॉलिंग. हा बरोबर आहे.
या ठिकाणी भरत राणे यांच्या क्षेत्ररक्षण थोडस गचाळ क्षेत्ररक्षणामुळे पंचांनी धावा डिक्लेअर करायच्या आणि आपला निर्णय काय
पोटी फुटलो धावा आणि 3 रन आणि विकेट. रनआउट. रगडी बगडी मेलो.
धावा.
मी स्पीड झाली ओव्हर थ्रोची, परत इकडे वर आउट झालो.
आणि अनिल माते
विकेट गेलो संध्याचो. याच्या आधी म्हणजे धावा बाया पांद्या गावलंच तू.
आणि भरत राणे यांनी होत्या उत्कृष्ट क्षेत्ररक्षणात. त्या ठिकाणी पहिल्याच बॉलात एक बॉल एक रन. स्ट्राईकला ते आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे नाव गाजवणारे प्रदीप रासम.
गोलंदाज रितेश, पुढील फलंदाज सुनील. निर्धावाचा चेंडू जातोय. फलंदाज थोडासा बीट. पहिला चेंडू दुसऱ्या षटकातला धाव संख्या 1 ने भर, संख्या होते ती 8. असं एक उंच असा टोलेला चेंडू पाहूया आणि एक झेल बाद होताना सीमारेषेत एक उत्कृष्ट
आणि आता त्याचा भाव पण आउट झालो प्रदीपचो बारको. आणि आता इलो इकडे परत लेफ्ट हँड बॅट्समन, त्यांच्याकडे लेफ्टी 3 होत. प्रदीप झाला आउट, बारको झालो, आता इलो समरो. आणि ही सगळी याची कमाला किपर रन तो काटना फिरवता बॅट्समन अंगा.
एक धाव पूर्ण. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी धाव ही पूर्ण. खराब असं थोडंसं क्षेत्ररक्षण आणि अशा दोन. पहिला चेंडू रासम रितेश याने असा टोलावला. एक धाव मात्र निश्चित. दुसऱ्या धावासाठी प्रयत्न, दुसरी धाव पूर्ण.
डिक्लेअर गेलो,
11 संघांना खेळ आलेला असं प्रदीप रासम असं खेळ.
डिक्लेअर वाटता. आणि बॉलिंग टाकतो तो प्रदीप.
एक पंचांत एकच धाव घोषित करतायत.
त्यांना कलमठ प्रीमियर लीगमध्ये ना काहीतरी 10 का 12 बॉलमध्ये
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नामवंत खेळाडू प्रदीप राज.
39 काय किती 42 धावा मारलेल्या आहेत. पण फायनलला हरलेले, रनरअप झाले.
दुसरा चेंडू वैयक्तिक पहिल्या षटकाला दुसरा चेंडू टाकताना फलंदाज रितेश चेंडू निर्धाव. यष्टीरक्षक मात्र अशी काही चूक न करता चेंडू सरळ असा कौलाला चेंडू, एक धाव मात्र निश्चित. दुसरा प्रयत्न आणि तेवढंच उत्कृष्ट क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. एक पुढील चेंडू, फलंदाज पुन्हा एकदा बीट, पण पंच वाईट देताना अतिरिक्त धावसंख्येमध्ये बदल. धावसंख्या होती ती 3. पहिला षटक हाताळताना एक षटकाच्या पहिल्या षटकाच्या समाप्तीत धावसंख्या होती ती.
तर आम्ही एक मॅच जिंकला आणि ही पहिली सकाळी उद्घाटन सामना जे जिंकले पिंपळेश्वर, त्यांची आता मॅच आहे तांबवाडीसोबत. सेकंड राऊंड चालू झाला आणि मी अंपायरगिरी करतोय. एवढा चांगाटी आपला इले पुढे. ह्याच्यानंतरची मॅच माका वाटतं आमची हा, ती पण दाखवू शकत नाही वाटतं. पण बघू, कारण आमचे सलग मॅच झाले. मी एंट्री घेऊ परत. तर अगदी बघ परत बघ.
पंचांनी सामना लवकरात.
तर स्ट्राईकला प्रदीप आणि भावा नॉन स्ट्राईकला. पहिल्या बॉलला 4 मारल्यान, आता दुसरो बॉल बघूया. हे वेल शॉट यार,
आता मात्र षटकार, 2 चेंडू आणि 10 धावा.
षटकार, वेल प्लेड,
पूर्णतच नावाजलेल्या फलंदाजासमोर आपली छाप पाडणे खूप कठीण असते.
डेड बॉल आणि तिरपाचित.
आणि त्रिपाळचे दीपक गोले
सगळे अंपायरगिरी पण करूची लागता, फिल्डर पण बनायचं लागता. काय करणार भाई, <laughs> सगळ्यात करू गया. 3 बॉल झाले आणि 14 आले वाटतं. 14 काय 15
धावसंख्या होते आहे ती
किती 15,
3 गडी 5 16.
एक वाढलो 16 आले.
त्यांची जागा करण्यासाठी आता मात्र आता एक प्रथमेश रासम एक नावाजलेले फलंदाज पंचक्रोशी दशकृषीमध्ये आता आता पण जोडी ते बंधू बंधू यांचे दोन्ही लेफ्ट हँड बॅट्समन.
आता इलो बारको आणि इकडे पडलो, दोन्ही लेफ्टी. बघूया काय षटकार चौकार बघू भेटत काय ना, काय दिसत नाही सर मारू. तर मित्रांनो आम्ही सेमीफायनलला हरला.
संतोष पाटील, नारायण राणे यांनी मंडपात हजर राहायचं आहे.
स्कोर 46 होतो 4 ओव्हरीत, पण नंतरचे बॅटर चालले ना आमचे, पण असो
संतोष पाटील, नारायण राणे, शंकर पाडावे यांनी इकडे हजर राहायचं आहे.
हारजीत असता. आता फायनल हा तांबळवाडी विरुद्ध शांतिदूत बौद्धवाडी. तर फायनल बघूया प्री कवर करू भेटता काय.
संतोष पाटील, नारायण राणे आणि शंकर पाडावी
तर चला फायनलकडे जाऊया.
एखाद्या राखीव खेळाडूचे संपर्क साधा, कारण खेळाडूंची नावं पटपट समजली पाहिजे.
तर आता फायनल मॅच चालू झाली आणि ओपनिंगला प्रदीप आणि सुनील गेलो आणि टॉस जिंकान त्यांनी फिल्डिंग घेतली नाही वाटतं, ह्यांची बॅटिंग आहे. पण बघूया फायनल किती कवर करू भेटता ती.
संघाचा संघनायक दीपक हुले
बेस्ट ऑफ लक दोन्ही बॅट्समॅनांका. टक्कडे चढावा रे.
प्रदीप आणि सुनील
सकाळी थंडा कालच तर भारी आहेत. मग आम्ही तरी खंय जेवला.
दोन्ही फलंदाज आणि मैदानाचा ताबा घेतलेला आहे.
आणि आताचे बॉलर मेन ह्यो बॉलर हा बॉलिंग हा.
आणि पहिल्या संघाकडून कोण पहिला चेंडू? हो हो, थोडासा आखूड टप्प्याचा चेंडू होता. चेंडू मात्र जरा उंचावरून टोलवलाय आणि एक धाव मिळवले.
4 रन.
जसं आता मात्र खरोखर चांगला चेंडू, थोडासा डाव्या हस्त्याचा चेंडू, चेंडू निर्धाव जातोय. चेंडू खेळून काढला. कडून पहिलं षटक आणि कोट्यातलं पहिलं षटक टाकतोय. समोरील लवकर पुन्हा या चेंडू उंचावरून सरळ टोलवलाय आणि हा झेलची बाद झालेला आहे फलंदाज. आणि आता मात्र सोडा संघाला. आता मात्र तितक्याच चांगल्या पद्धतीने खेळून आला. चेंडू पुन्हा एकदा निर्धाव जातोय त्याच्या कोट्यातला राकेश भोसले यांचा. आता मात्र खरोखरच चांगला चेंडू होता. मधल्या क्षेत्रामध्ये चेंडू खेळून काढला. एक धाव जमवली आणि दुसरी धाव घेण्याच्या प्रयत्नात मात्र एक धावेवरती समाधान मानावं लागतंय. गोलंदाजाचं नाव विशाल. आपल्या संघाकडून दुसरं षटक आणि कोट्यातलं पहिलं षटक. हा सामना फक्त 4 षटकांचाच. डाव्या हाताचा मारा करतोय, समोर पळून जायचा. चांगला चेंडू, मात्र थोडासा आखूड टप्प्याचा चेंडू. पुन्हा एकदा आता मात्र चेंडू सरळ निर्धाव. पुन्हा चेंडू आमच्या ओवळ्याच्या दिशेने तो आपला. आता मात्र चेंडू, आता मात्र सुंदर मारलेला चेंडू, चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर. पाहूया आता. खरोखर जशी चांगली आपला डाव्या हाताचा मारा करतोय. समोर फलंदाजाला तो चकवतोय. चेंडू निर्धाव गेलेले आहेत 2. आता मात्र पुन्हा एकदा चेंडू तसाच मात्र एक धाव चौथी धाव मिळवले. खरोखरच रनिंग बिटिंग एकेरी दुहेरी असे धावा जमवतोय आपल्या संघासाठी. संघाची धावसंख्या झाली आणि पुन्हा एकदा आपल्या डाव्या हाताचा मारा केला. आता खरोखरच गोलंदाजाचं कौतुक करावं लागेल. चेंडू निर्धाव गेला यष्टीरक्षकचा.
प्रथमेश रासम आणि सुनील रासम हे सख्खे भाव आहेत आणि सुंदर गोलंदाजी, चांगलं क्षेत्ररक्षण असाच असतो अटीतटीचा. सुंदर गोलंदाजी राजू यांची.
<laughs>
2 बाद 35. आणि दुसरा षटकार मारलेला नाही, झेलबाद झालेला ते प्रथमेश रासम झेलबाद.
तर आता फायनल मॅचला तांबडवाडीन बॅटिंग करून पहिल्यांदा 34 रन टुविन दिले ना 4 ओव्हरमध्ये. तर बौद्धवाडी शांतिदूत बौद्धवाडी 34 रन होत 4 ओव्हरमध्ये. तर आता यांची बॅटिंग आहे, बॅट्समन आहे तीच,
जय भवानी विरुद्ध
यांची बॉलिंग पण चांगली आहे. तर
दत्तप्रसाद तांबेवाडी फायनलचा सामना आहे.
बघू काय होता तर फायनल आहे, त्यामुळे एकदम कडक तर होतेली.
कृपया सर्व क्रिकेट प्रेमींना नम्र विनंती आहे की आता हा सामना फायनलचा सामना झाल्यानंतर इथे अखंड हरिनाम सप्ताह मंडळाच्या इथेच
बघू काय होता शेवटला फायनलला कोण जिंकता, प्रथम क्रमांक कोण आणि द्वितीय कोण. चला, आणि उद्या आमची HPL हा, तर नक्की तो पण व्हिडिओ पडात उद्या.
बक्षीस समारंभ होणार आहे. कृपया सर्वांनी उपस्थित राहायचं आहे, ही नम्र विनंती. तसेच आता मात्र खरा चेंडू त्या दिशेने तटवला, चेंडू जातोय सीमारेषेजवळ आणि मात्र एक धाव पूर्ण केली आहे, दुसरी धाव पूर्ण केली. एकेरी आणि दुहेरी धावा जमवते मात्र आणि हा धावचीत झालेला आहे. आत्मघाती फटका असा खरोखरच नाराज
आणि इकडे अंपायर म्हणून इकडे लेगिया अनिल मातेफोड आणि तकडी नागो SPL चे ओनर
प्रथमेश रासव यांच्या संघानं आणि द्वितीय पारितोषिक 50,000 मारलं होतं ते प्रदीप रासव यांच्या संघानं.
सर्वे सर्व आहे.
आणि आम्हाला खडखडीत जाऊन पाहायला मिळत नव्हतं. आता वैयक्तिक पहिल्याने दुसरं षटक घेऊन आला ते वैयक्तिक पहिल्या संघाचं दुसरं षटक घेऊन आला ते प्रथमेश रासम. उत्कृष्ट अशी गोलंदाजी पाहायला मिळते रासम यांची. खरोखर उत्कृष्ट गोलंदाजी करतात ते प्रथमेश रासम. आणि उत्कृष्ट अशी खरोखर गोलंदाजी आहे ती. आणि बाद झालेले ते राकेश भोसले. उत्कृष्ट अशी गोलंदाजी पाहायला मिळते. परंतु एक धाव घेतलेली आहे पाळीच्या स्वरूपात. पाळीच्या स्वरूपात मला वाटतं दोन धावा घेतलेल्या आहेत. गता क्षेत्ररक्षण आणि वाईट सॉरी तिसरं. उत्कृष्ट गोलंदाजी पाहायला मिळते ती सुनील रासम यांची.
लागलो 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 रे, बॉल लागलो.
अशा रीतीने झेलबाद झालेले
तर आता 6 बॉल 7 हवेत, लास्ट ओव्हर आणि 6 बॉल 7. तर बघूया काय बॉलिंग करता बारको बॉलर. स्ट्राईकला न्यू बॅट्समन रुपो आणि नॉन स्ट्राईकला विशाल हरकुळकर. कारण आता एक विकेट पडलो रनआउट स्वरूपात, तो माका कवर करूक भेटलो नाही, पण काय झाला तर झाला शेवटी. आणि आता 6 बॉलात 7 रन, फायनल मॅचची फायनल ओव्हर सेकंड इनिंगची. कोण करता विजयी, कोण होता आणि कोण डिपेंड करता, कोण चेस करता, बघूया.
उत्कृष्ट असा पटवलेला आहे. एक धाव होते, पाहूया दुसरी धाव होते का? आणि दोन धावावरती समाधान मानावं लागतं. 6 बॉल
तर आता 5 बॉलात 5 हवे आहेत, कारण 6 बॉल 7 हवे ते इकडे 2 रन धावले आणि आता 5 बॉलात 5 रन. प्रेशर भरपूर इलो फिल्डिंग टीमवर पण, बॉलरवर पण आणि बॅट्समनवर पण.
दोन्ही संघ
आणि समोरचं व्ह्यू बघा मस्त की सूर्य कसं मावळतीत गेलो आणि एकदम ऑरेंज.
उत्कृष्ट असा पटवलेला आहे आणि मला वाटतं विकेट गेलेला आहे, म्हणजे सॉरी विकेट नाही, रनआउट झालेला आहे तो.
आणि आता विकेट पडलो म्हणजे डॉट गेलो रनआउटमध्ये आणि डॉट इलो रन तो, त्यामुळे 4 बॉल 5 रन. 5 बॉलात 5 होते, तो डॉट गेलो आणि 4 बॉलात 5 रन. हा टाका रे, लवकर टाका रे.
उत्कृष्ट अशी खरोखरच गोलंदाजी पाहायला मिळत होती प्रथमेश
डॉट डॉट.
खरोखर उत्कृष्ट फलंदाजी गोलंदाजी पाहायला मिळते दोन्ही संघाकडून. उत्कृष्ट अशी गोलंदाजी पाहायला मिळत होती प्रथमेश रासम यांकडून.
तर आता 2 बॉल असे पडले ना, बाप पडले बॉल. आता 2 बॉलात 5 हवेत, 4 बॉलात 5 हवे होते, त्यातले 2 डॉट इले आणि 2 बॉलात 5 रन. बॉलर जे असे काय काढले ना बॉलरने बॉलाक पण सुचत नाही आता, काना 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 गुडयेसारखे. तर आता बघूया 2 5.
हॅलो, उत्कृष्ट अशी गोलंदाजी पाहायला मिळते सुनील रासम यांची.
तर आता एका बॉलात 5 हव्यात आणि विशाल होतो त्यांना 3 डॉट खाल्यान आणि बाहेर बसलो. आता न्यू बॅट्समन इलो आहे इकडे अमोल सावंत, तर त्याच्याकडे आता टीमची पुरी जिम्मेदारी आहे. एका बॉलात 5 करूचेच होते का काय हो करून.
व्यवस्थित झाली तर
बॉलिंग मस्त पडली, पहिले 2 रन इले, नंतरचे ते 3 डॉट इले आहेत ना.
लास्टचा गोलंदाज
आणि अशा तऱ्हेने फायनल विन,
दत्तप्रसाद
7 रन डिफेंड केल्यान बॉलरने. वेल डन, कॉंग्रॅच्युलेशन. तर फायनल विजेते बारक्या बॉलिंग
ही नम्र विनंती.
बॉलिंग हा मी ऐकतोय कोणा काय काय म्हणतात ते.
ए बघा समोर.